शुभ्राईच्या छायेत ही एक अविवाहित, प्रेमाने फसवलेल्या स्त्रीची हृदयद्रावक आणि कहाणी आहे, जी तुमच्या काळजाला हलवून टाकेल. संपूर्णपणे भावनांनी भरलेली आणि विवाह न झालेल्या स्त्रीच्या अंतर्गत वेदनेचा खोल जिव्हाळ्याने शोध घेणारी आहे. अवैवाहिक स्त्रीची वेदनादायी कहाणी. शुभ्रा पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय कॉलनीतील टुमदार फ्लॅटमध्ये राहत होती. वय होतं सध्या अठ्ठेचाळीस. एकटी राहत होती. घरात फारसं काही नव्हतं, एक छोटी कपाट, एक उशिरा बोलणारा रेडिओ, खिडकीत लटकणाऱ्या मोगऱ्याच्या माळा आणि एक जुना डायरींचा गठ्ठा. लग्न झालं नव्हतं. ती अजूनही शुभ्रा बेंद्रे, एम ए इंग्लिश या नावाने लोकांच्या ओळखीत होती. शाळेत इंग्रजी शिकवायची. अतिशय प्रेमळ, अभ्यासू, सुसंस्कृत अशी तिची ओळख होती. पण तिच्या डोळ्यांत कायम एक खोल एकटेपण डोकावत असायचं, जे कुणालाच स्पष्ट नसायचं, पण सतत जाणवत राहायचं. ती संध्याकाळी शाळेतून घरी परतल्यावर खिडकीपाशी बसून चहा प्यायची. समोरच्या गल्लीत लहान मुलं खेळताना पाहायची. शेजारच्या खिडक्यांतून एकत्र जेवणारी, भांडणारी, हसणारी माणसं दिसायची. पण शुभ्रा मात्र कायम एकटी. तिचं हसू खोटं नव्हतं, पण त्यात दुःख मिसळलेलं होतं. कोणी विचारलं, शुभ्रा ताई, लग्न नाही केलं का? तर ती नेहमी हसत उत्तर द्यायची, नाही, वेळच नाही मिळाला. आता सवय झाली. पण ती फक्त उत्तर असायचं, सत्य नव्हे. खरं तर तिचं प्रेम कॉलेजमध्येच झालं होतं, कृष्णा देशमुख. तो तिचा सिनियर होता. कविता लिहायचा, वाचनाचाही भारी नाद. बोलण्यात असं काहीतरी होतं की शुभ्रा पहिल्याच भेटीत त्याच्यावर मोहरली होती. दोघांची मैत्री पुढे गेली. दिवस, महिने सरले आणि नातं खोल व्हायला लागलं. कृष्णाचा स्वभाव वेगळा होता. तो प्रेम मानायचा, पण त्याच्या नियमांनुसार. लग्न म्हणजे बंधन. मला बंधन नकोय, तो म्हणायचा. शुभ्रानं सहन केलं. तिला वाटलं, काळाच्या ओघात त्याचं मत बदलेल. पण नाही. वर्षानुवर्ष त्याचं प्रेम तिला मिळालं, पण नाव न मिळालं. शरीर त्याचं होतं, शब्द त्याचे होते, स्पर्श त्याचा होता. पण ओळख मात्र त्याच्या सावलीत होती. ती अनेकदा विचारायची, कृष्णा, आपलं काहीतरी नाव नको का? तो हसायचा. आपलं नातं शब्दांपलीकडचं आहे, म्हणायचा. सुरुवातीला हे सगळं रोमॅन्टिक वाटायचं. पण जसं जसं वेळ गेलं, तसं तिला जाणवू लागलं, ती एकटी आहे. एकटीच. जेव्हा कॉलेज संपलं, कृष्णा शहरातल्या एका मोठ्या प्रकाशनात लागला. भेटी कमी झाल्या, बोलणं कमी झालं आणि एक दिवस त्यानं लग्न केल्याची बातमी शुभ्राला दुसऱ्याच तोंडून समजली. तिचं काळीज तुटलं. ज्या प्रेमावर तिनं आयुष्य घालवलं होतं, त्यानं एका क्षणात तिला ओळख नाकारली होती. शुभ्रानं कोणाशीही काही बोललं नाही. रडली, पण एकटीच. कोणी विचारलं तरी ती शांतच राहिली. पुढे कोणीच तिच्या आयुष्यात आलं नाही. काही जोड्यांनी तिच्याशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला, पण तिचं मन कुठेच लागत नव्हतं. तिच्या शरीराला स्पर्श हवासा वाटत होता, पण आत्मा थकलेला होता. कित्येकदा ती मध्यरात्री उठून डायरी लिहायची. त्या डायरीत कृष्णासाठीच्या कविता, आठवणी, निषेध, राग, प्रेम, सारं काही भरलेलं होतं. ती डायरी तिनं कधीही कुणालाही दाखवली नाही. तिच्या हृदयासारखी ती बंदच राहिली. समाजाच्या नजरेत ती आदर्श शिक्षिका होती. पण तिच्या अंतर्यामी एक स्त्री झिजत होती. ती स्त्री, जिला प्रेम मिळालं पण नाव नाही. स्पर्श मिळाला पण संबंध नव्हता. शरीरातून जगणं होतं, पण मनानं ती आतून कोलमडलेली होती. तिला मूल नको होतं, पण एक आवाज हवा होता जो आई म्हणेल.
तिला संसार नको होता, पण एक घर हवं होतं, जिथे ती कुणासाठी जेवण बनवेल, थांबेल, वाट बघेल. ती जगत होती, पण तिचं जगणं कोरडं होतं. शाळेत एक दिवस मुलांचे पालक भेटायला आले. एक विद्यार्थिनी तिला बिलगली. म्हणाली, "ताई, तुम्ही माझी दुसरी आई आहात." त्या शब्दांनी तिचं हृदय गहिवरलं. ती रात्रभर रडत राहिली. तिला कळून चुकलं, आयुष्य कधी कधी आपल्याला जे हवं असतं ते देत नाही. पण जे मिळतं, त्यातही एक प्रेम असतं, न बोललेलं, न बांधलेलं, न नोंदवलेलं. वयाच्या पन्नाशीला शुभ्रानं एक मोठा निर्णय घेतला. तिनं एक लहान मूल दत्तक घेतलं. नाव ठेवलं काव्या. घरात पुन्हा गोंगाट झाला. जे स्वप्न कृष्णाशी बांधलेलं, ते आता काव्याच्या कुशीत पूर्ण झालं. काव्याला ती तिचं सर्वस्व देऊ लागली. आणि हळूहळू तिच्या डोळ्यांतले एकाकीपण विरून गेलं. शुभ्राचं आयुष्य विवाहाशिवाय पार पडलं. पण प्रेम, आईपण, समर्पण हे सगळं तिनं अनुभवलं. ती अजूनही संध्याकाळी खिडकीपाशी बसते, पण आता तिच्या शेजारी काव्या बसलेली असते. तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. शुभ्रानं आयुष्याला लग्नाची वेस न घालता जगण्याचा अर्थ दिला. तिची वेदना वास्तव होती, पण तिचं उत्तर तिच्या स्वतःच्या धीरात होतं. एक अविवाहित स्त्री म्हणून तिनं जगाची लाज नाही वाटली, तर स्वतःची किंमत वाढवली, आणि तीच तिची खरी पूर्णता ठरली. काव्याचं अंतरंग. शुभ्राच्या आयुष्यात आलेली काव्या आता मोठी झाली आहे. ती आता एक तरुण मुलगी आहे, शिकलेली, संवेदनशील आणि स्वतंत्र विचारांची. पण एक दिवस तिला तिच्या आईच्या, शुभ्राच्या आयुष्याबद्दल एक अनपेक्षित सत्य कळतं. आणि तिथून सुरू होतो शोध, एका स्त्रीच्या वेदनेचा, तिच्या प्रेमाचा आणि समाजाने लावलेल्या अविवाहित या शिक्क्याच्या पल्याडचा. काव्याची डायरी. काव्या आता वीस वर्षांची आहे. कॉलेजमध्ये मानसशास्त्र शिकते. स्वतःच्या आयुष्याबद्दल नेहमी आत्ममंथन करणारी मुलगी. तिची आई शुभ्रा तिच्यासाठी सर्वस्व आहे. कधी रागावलेली, कधी प्रेमळ, पण सतत आधार देणारी. एक दिवस ती आईच्या कपाटात काही शोधत असताना एक जुनी, पिवळी पडलेली डायरी सापडते. त्यावर लिहिलं असतं, शुभ्राईच्या छायेत केवळ माझ्यासाठी. कुतूहलाने ती डायरी वाचायला लागते. डायरीतून तिला समजतं, शुभ्रा कॉलेजमध्ये असताना कृष्णा नावाच्या एका तरुणावर प्रेम करत होती. ते दोघं प्रेमात होते, पण लग्न नाही झालं. नातं फार खोल गेलं होतं, शरीरापर्यंतही. पण नंतर कृष्णा तिला सोडून गेला. लग्न करून दुसऱ्याशी घर बसवला. डायरीच्या प्रत्येक पानात शुभ्राच्या हृदयाचे तुकडे दिसत होते. कृष्णा, तुझा स्पर्श अजून झोपताना आठवतो. माझ्या पोटात तुझं मूल असावं अशी इच्छा होती, पण तू निघून गेलास. आज लोक म्हणतात, मी लग्न का केलं नाही, त्यांना काय सांगू, मी तुझ्यावर जीव दिला होता. काव्याच्या डोळ्यात अश्रू येतात. ती विचार करते, माझी आई, जी इतकी शांत, प्रेमळ, समंजस आहे, ती एवढ्या खोल वेदना घेऊन जगली? ती रात्री शुभ्राला डायरी दाखवते. दोघींमध्ये शांतता पसरते. काव्या हळुवार स्वरात, आई, तू इतकं सहन केलंस आणि काही बोललीसही नाहीस का कधी? शुभ्रा डोळे मिटते. काही क्षण जातात. शुभ्रा, मुलीला आई बनवणं फक्त गर्भ देऊन होत नाही ग. कधी कधी वेदना दत्तक घ्याव्या लागतात. कृष्णाने मला फसवलं, पण मी प्रेमावरचा विश्वास नाही हरवला. म्हणून तू आलीस माझ्या आयुष्यात. तू कृष्णाची जागा घेतली नाहीस, तू माझं अपूर्ण आयुष्य पूर्ण केलंस.
काव्या आईच्या मांडीवर डोकं ठेवते. दोघींच्या डोळ्यांतून अश्रू गळतात, पण त्या अश्रूंत पश्चाताप नव्हता, फक्त प्रेम होतं. कॉलेजमध्ये विमेन्स आयडेंटिटी बियॉन्ड मॅरेज या विषयावर काव्याला बोलावलं जातं. ती स्टेजवर उभी राहते. काव्या, माझी आई अविवाहित होती, पण ती एकटी नव्हती. तिला आयुष्यभर प्रेम दिलं गेलं नाही, पण तिनं प्रेम करायचं थांबवलं नाही. ती माझी आई आहे, गुरु आहे, सखी आहे. आणि आज मी इथे उभी आहे, कारण एक कलंकित मानलेली स्त्री स्वतःची राखेतून फिनिक्स बर्ड प्रमाणे उभी राहिली. प्रेक्षक शांत होतो, मग टाळ्यांचा कडकडाट होतो. काव्या आता मानसोपचारतज्ञ बनते. ती महिलांसाठी एक हेल्पलाईन सुरू करते. शुभ्राई, एक सल्ला आणि आधार केंद्र, जिथे प्रेमात फसलेल्या, एकट्या पडलेल्या, अविवाहित, घटस्फोटित किंवा लैंगिक शोषण झालेल्या स्त्रियांसाठी आधार असतो. आईचं आयुष्य हीच तिची प्रेरणा बनतं. शेवटच्या दृश्यात शुभ्रा एका वयोवृद्धाश्रमात वृद्ध महिलांशी गप्पा मारते. काव्या तिच्या शेजारी बसून चहा देते. शुभ्रा, माझं आयुष्य अपूर्ण होतं असं मी कधी मानलं नाही, पण आता तुझ्यात माझं पूर्णत्व दिसतं. काव्या, आई, तुझं नाव मी लोकांच्या मनात कोरून ठेवणार, कारण तू मला शिकवलंस की स्त्रीची किंमत लग्नात नसते, तिच्या मूल्यांत असते.